नमस्कार शेतकरी बंधूंनो, शास्त्रबद्ध शेती या युट्यूब चॅनलवर सर्व शेतकरी बांधवांचं मी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, शास्त्रबद्ध शेतीचा अर्थ असा आहे की शेतीला शास्त्रीय आधार. या चॅनलच्या माध्यमातून आपण नवीन तंत्रज्ञान, नवीन संकल्पना हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचं काम करत असतो. आणि याच दरम्यान आपण एक नवीन तंत्रज्ञान म्हणजेच काय म्हणता येईल की नवीन युगाचं नवीन तंत्रज्ञान घेऊन आलेलो आहे. सर्व शेतकरी बांधवांना माहित आहे की फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र चालत नाही, परंतु अद्भुत, अकल्पनीय आणि अविश्वसनीय असा एक मॉलिक्यूल जे एकत्र चालत नाही तेही एकत्र चालणारं असं मॉलिक्यूल मी या ठिकाणी तुम्हाला सांगणार आहे मित्रांनो. परंतु हे सांगत असताना खऱ्या अर्थाने शास्त्रबद्ध शेती हे अशा कुठल्याही जाहिराती करत नाही जे की शेतकऱ्यांसाठी लॉस होणार आहे. तुम्ही पाहतच असाल वेगवेगळ्या जाहिराती कितीतरी राहतात, परंतु खरंच रिझल्ट आहे का हा एक महत्वाचा विषय राहतो. आणि त्याच दृष्टिकोनातून आज मी तुम्हाला जे मॉलिक्यूल सांगतोय त्याचा रिझल्ट मीच नाही तर नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकरी बोलताय मित्रांनो. सध्या त्याची चर्चा चालू आहे, ते म्हणजे कॅल्शियम आणि फॉस्फरस एकत्र चालणारे मॉलिक्यूल पीके मोर आणि इनोवाकॅल. आता सकाळचे 8 वाजलेले आहे मित्रांनो आणि आज मी शेतकऱ्यांच्या बांधावरती आलेलो आहे. खऱ्या अर्थाने सकाळी सकाळी येण्याचा योग झाला, कारण दादांनी मॉलिक्यूल वापरल्यानंतर त्यांना कशा पद्धतीने रिझल्ट आलेला आहे हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. सोबतच यांच्या प्लॉटला आधी काय प्रॉब्लेम होता आणि नंतर काय फायदा झाला याबद्दल सुद्धा आपण सविस्तर जाणून घेणार आहोत मित्रांनो. दादा नमस्कार.
नमस्कार सर.
थोडक्यात आपला परिचय शेतकऱ्यांना द्यायचा आहे.
मी पुंडलिक सुरेश जोमन, मुक्काम पोस्ट कुरनोली, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझी लागवडीची तारीख आहे ना तर 1 जुलैची, तर तेव्हापासून मी लागवड केली होती. त्यानंतर पावसाचा जो प्रकार आहे ना तो खूप जास्त प्रमाणामध्ये चालू होता. त्यावेळेला असं साधारणतः आता 1-1.5 महिन्यापासून कंटिन्यू लागवड केली तसे पाऊस चालू होता. तर प्लॉटने काय केले, अक्षरशः प्लॉटने डायरेक्ट म्हणजे पूर्ण वाढ झाली प्लॉटची. वाढ झाल्यानंतर आहे ना बुडफळ जे आहे ना ते बुडफळ लागत नव्हतं आणि ड्रॉपिंगचा प्रकार होत होता जरा. मग तेव्हा नंतर मग आमचे म्हणजे मी युट्यूबवरती बघितलं आणि आमचे नातेवाईक आहे त्यांनी पण मग पीके मोर आणि इनोवाकॅल जे की कॉम्बिनेशन आहे आणि त्यांनी म्हणजे यूज केल्यानंतर मी फोन करून विचारलं आणि थोडंसं मग सरांचं जरा मार्गदर्शन झालं. थोडं बघितल्यानंतर मी त्याचा स्प्रे केला. तो स्प्रे केला ते जो प्रकार होता ना वाढ झाड वाढ वाढ होणे त्या गोष्टी तर त्या जास्त प्रमाणामध्ये चालल्या होत्या, कारण का सूर्यप्रकाश भेटत नव्हता, त्याच्यामुळे झाडाला अन्न निर्मिती करणे याच्या गोष्टी सूर्यप्रकाशापासून होत राहते, पण तो प्रकार काय होत नव्हता. मग सरांना मी एक दिवस प्लॉटवरती बघून बोलून घेतलं, म्हटलं सर असा असा प्रॉब्लेम येतोय बुवा, असं फळ म्हणजे पुढं फळाला ना प्रॉब्लेम येत होता जरा हाईट वाढल्यानंतर. तर तेव्हा मग पीके मोर आणि इनोवाकॅलचा स्प्रे केला होता. फॉस्फरस आणि कॅल्शियम एकत्र चालत नाही, पण मग ह्या मॉलिक्युलमध्ये जे आहे ना ते दोन्ही एकत्र चालते आणि याचा रिझल्ट पण इतकं बेस्ट आहे ना, एक फुलकळी ड्रॉपिंगचा प्रकार एक नाही, बिलकुल पूर्ण तास सेटिंग केलंय. नाही दरवर्षी असं प्लॉट असं वाढ जास्त झाल्यानंतर आहे ना तर फुलकळी ड्रॉपिंग होते, ते पूर्ण आता जवळपास सेट होते, बाकीचा खर्च करण्याची गरज नाही काही, ते पूर्ण सेट होत असल्यामुळे ना म्हणजे आणि ग्रोथ लागते. नाही तर पहिले पूर्वी ना प्लॉट एकदम स्ट्रेसमध्ये होता, पण जेव्हा पीके मोरचे डबल दुसरा स्प्रे झालेला आहे 15 दिवसानंतर मी स्प्रे केला होता, पण तो टाकल्यानंतर पूर्ण प्लॉटला जवळपास असं म्हणा का ग्रोथ वगैरे वाढ एकदम म्हणजे एकदम व्यवस्थित आहे भाऊ असं. जास्त नाही तर हे सारखं कंटिन्यू पावसामुळे ना प्लॉट वाढत होता जास्त. वेगवेगळ्या कंपन्यांचं ना मी फॉस्फरस आणि पोटॅश हे ते वेगवेगळं वापरत होतो दरवर्षी, पण ह्या वर्षी जे आहे ना पूर्ण पीके मोरमध्ये ना एकत्र चालतंय, तर असं वेगवेगळं देण्याची गरज नाही, एका हातामध्ये काम होतंय. तर साधारणतः मी 2 स्प्रे केलेले. तर मी ना भरपूर कंपन्यांच्या जाहिरात ऍड बघितलेल्या होत्या, पण मी काही दाद देत नव्हतं. वगैरे म्हटलं कसं काय आता इतकं मॉलिक्युल आले मार्केटमध्ये का शेतकऱ्यांना अर्थ म्हणजे खर्चाला परवडत नाही, इतकं हे झाले. प्रत्येक कंपन्यात वेगवेगळ्या मार्केटमध्ये हे चालू आहे, आज कॉम्पिटिशन चालू आहे. पण जेव्हा मी फास्ट आणि झाडाची वाढ पण आता थांबलेली व्यवस्थित आणि सेटिंग पण व्यवस्थित होतंय, नाही तर प्लॉट या वातावरणामध्ये खूप वाढत राहत असतो. मी साधारण ते 8 ते 10 दिवसापूर्वी ना पिकेमोर आणि इनोव्हाकॅलचा स्प्रे टाकलेला होता, पण ते टाकल्यानंतर फुलांचं प्रमाण आहे ना पूर्णतः सेटिंग होऊन फळामध्ये रूपांतर झालेलं आहे. तर त्याच्यामुळे म्हणजे पूर्ण फळ लगडलेलं आहे असं अक्षरशः आता या स्प्रेमध्ये. आणि काल परवा पण एक दुसरा स्प्रे टाकलेला आहे, तर म्हणजे एक ड्रॉपिंग पण म्हणजे अक्षरशः बघा हे बघा, एक ड्रॉपिंग पण नाही का पूर्ण फळ असं हे झालेलं नाही. तर हे बुडा शेंड्याचे फळ आहे ना हे पूर्णतः दरवर्षी ते म्हणजे गळ होत असते, कारण का मागं जेव्हा अन्न साठ म्हणजे फळाचा विकास व्हायला लागतो ना त्यावेळेला हे फुलकळी ना इथं ड्रॉपिंग होत असते, पण हा बिलकुल नाही, हे बघा पूर्णतः सेट होतंय असं फळ. एकदम बेस्ट रिझल्ट आहे त्याचे. नाही तर शेंड्यावरती ना दरवर्षी इथं का झाडाला ज्या वेळेला विकनेसपणा येतो ना तर तेव्हा विकनेसपणा आल्यामुळे ना ते झाड शेंड्याचं हे ना फुलकळी ना ती ड्रॉपिंग करत असतं, पण यावर्षी बिलकुल नाही का पूर्ण हे झालेलं आहे असं, म्हणजे शेंड्याला पूर्ण फळ सेट होतंय. हे बघा मित्रांनो की जवळपास असं म्हणा का 11-11 एका एका बंचला हे टोमॅटोचे सेटिंग झालेले आहे. हे बघा 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि हे 11, म्हणजे खूप मोठ्या प्रमाणामध्ये पूर्णतः सेटिंग होते. हे बघा पूर्ण सेट करतंय असं व्यवस्थित, इतकं भारी मॉलिक्युल आहे का खूप चांगलं आहे बुवा, असं चांगल्या पद्धतीचं काम करतंय. नाही तर हे पुढचे पण जे ना साधारणतः विकनेस होऊन ते तिची नॅचरली गळवून जाते, पण हे औषध असं आहे का हे मॉलिक्युल त्यांनी पूर्णतः सेटिंग होत असतं व्यवस्थित, बिलकुल पिवळे पण येतं, पिवळेपणा येते असं नाही तर काय आपले हे रोको आहे, हे औषध आहे ते एवढं म्हणजे काय कंटिन्यू वापर केले असं काय नाही, पण ह्या वातावरणामध्ये सेट होत नव्हते ते, पण या औषधामुळे ना पिकेमोर आणि कॅलमुळे ते पूर्णतः सेटिंग झालेलं आहे. कुठे कोणत्याही प्रकारची फुलकळी पिवळी पडली नाही काय नाही, पूर्ण सेट झाले असं.